नगरमधील बालिकाश्रम रोडवरील भुतकरवाडी युवा मंच आणि अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त परिसरात भव्य दिंडी काढण्यात आली. या दिंडीत अबालवृद्धांनी सहभाग घेत विठुनामाचा गजर केला. नगरमधील बालिकाश्रम रोडवरील भुतकरवाडी युवा मंच आणि अष्टविनायक मित्रमंडळाच्या वतीनं आषाढी एकादशीनिमित्त परिसरात भव्य दिंडी काढण्यात आली. यात परिसरातील अबालवृद्ध भाविक सहभागी झाले होते. आषाढी यात्रेला पंढरपूरला जाण्याचा योग न आलेल्या भाविकांनी आपल्याच परिसरात विठुनामाचा जयघोष करीत दिंडी सोहळ्याचा आनंद लुटला. यावेळी माजी महापौर अभिषेक कळमकर, मंचाचे संस्थापक अध्यक्ष अजित भुतकर, नितीन निगडे, पप्पू भुतकर, दगडूमामा पवार, हेमंत भुतकर, विराज भुतकर, सचिन कांबळे, संदीप दहिवळ, योगेश आजबे, सचिन भुतकर, अक्षय भगत, लालू जगताप, कान्हा भुतकर, सुनंदा ससे, मंगल ससे, अंजली चव्हाण, निर्मला ससे, मंगल दहिवळ, लीलाबाई भूमकर आदी उपस्थित होते. परिसरातील महिला डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन तर पुरुष भाविक टाळ मृदुंगाचा गजर करीत दिंडीत सहभागी झाले होते. माजी महापौर कळमकर यांनी या उपक्रमातून एकोपा वृद्धिंगत होऊन वातावरण भक्तिमय होत असल्याचं सांगितलं.
आज आपलं आराध्य दैवत श्री विठोबा माऊली या आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात असेल, देशभरात असेल आणि विशेषतः पाहिले तर पंढरीच्या नगरी पंढरपूर येथे आज आषाढी एकादशीच्या निमित्त या महाराष्ट्रातून गेलेल्या हजारोच्या संख्येने गेलेल्या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने तिथं तर सर्व काही आनंद उत्सव दरवर्षीप्रमाणे गेल्या साठ सत्तर वर्षापासून तर होत आहे, परंतु आपल्या नगर शहरामध्ये देखील भुतकरवाडी युवा मंचाच्या वतीने आणि विशेषतः आमचे तरुण सहकारी असतील अमित भुतकर जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत युवकाचे, त्याचप्रकारे आमचे राष्ट्रवादीचे प्रसिद्धी प्रमुख नितीनजी लिगडे, सर्व मित्रपरिवार, रवी भुतकर असतील, त्यांचे सर्व सहकारी आणि मोठ्या संख्येने महिला या दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने आता हे जवळजवळ तिसरं वर्ष सालाबादप्रमाणे साजरं होतं दिंडी सोहळ्याच्या निमित्ताने. आणि आमच्या भुतकरवाडी परिसरामध्ये असेल, ताठेमळ्यामध्ये असेल, एक आनंद उत्सवात ही दिंडी सोहळा साजरी होतो. या निमित्ताने आमचे मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नगरसेवक, माजी नगरसेवक दगडू मामाजी पवार साहेब हे देखील उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सर्व या परिसरातील नागरिक. तर या निमित्ताने माऊलीला हीच प्रार्थना आहे की सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी भरभराटी येऊ, चांगलं आरोग्य संपन्न व्हावं.
भुतकरवाडी परिसरातील ही दिंडी सर्वांसाठी संस्मरणीय ठरली. दिंडीचं नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत करून पालखीची पूजा केली. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.